एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ एकनाथ खडसे हे रावेर लोकसभा मतदारसंघाच्या मतदानासाठी कोथळी येथे आले होते त्या ठिकाणी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे माणसाला दोन डोळे असतात प्रत्येक जण दोन्ही डोळ्यांवरती प्रेम करतो तसं मी रोहिणी खडसे आणि रक्षा खडसे या दोघींवरती प्रेम करतो असं या पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ खडसे यांनी मत व्यक्त केलं आहे आणि सगळ्यांची कामगिरी मोदीजींना या देशात हे परिषदांच्या जाऊची इच्छा त्यामुळे मला वाटतं वातावरण भाऊ हा जर परिसर सगळा बघितला तर आरपट्टी आणि पारपट्टी सगळ्यात मोठी भूमिका या मोठ्या टक्केवारीत बजवते काय म्हणते आरपट्टी मागे का ना लोकसभेला काही आरपट्टी पारपट्टी हा विषय नसतो असं मागून घेऊन छोटा छोटा निवडतो थँक्यू आरपट्टी पारपट्टी पार हा विषय झालेला नाही भाऊ काय सांगाल आज म्हणजे की त्या सुनेची उमेदवारी आणखी त्याच वेळेस जी मुलगी आहे ती सुद्धा विरोधात म्हणजे एक कौटुंबिक असा प्रकारचं चित्र मला वाटतं हे पहिल्यांदाच तुमच्या आयुष्यातल्या निवडणुकीत समोर आलेलं आहे बुम बुमिशक्त विरोधी रोहिणी तिथं लग्न झालेलं आहे संसार स्वतंत्र आहे ते विचारानं स्वतंत्र आहे आणि व्यवसाय स्वतंत्र व्यवसाय आहे त्यामुळे स्वतंत्र विचाराचा त्यांना अधिकार असला म्हणजे वैचारिक मतभेद असू शकतात त्या दृष्टीकोनात गेलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून लढत आहे लढाईला पुढची निवडणूक लढवायची त्याची इच्छा आहे आणि त्याला आपल्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यामुळे तिथे आहे तुम्हाला जसं मुलीचं का सुनायच हे असा एक कौतुकाचा विषय नाही या ठिकाणी सर्वांचा इतरही लोक सुन्यासारखे मुलीसारख्याच असतात मी इतरांनाही माझ्या परिवारातलेच लोक समजतो पण आता घरातले दोन्ही लोक असल्यामुळे काही दोन्ही डोळे आहेत कोणत्या डोळ्यावर प्रेम करावं कोणत्या ओळख करू नये असं कसं नाही दोन्ही डोळ्यांनी आपण सारखंच पाहतो सो तसं लोकांनाही सरकारला पाहतो हो एकोणीशे सत्त्याऐंशी पासून केळी हा विषय कायम सातत्यानं चर्चेत राहिलेला आहे केळीला फळ म्हणून दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणी सातत्यानं होत राहिली खर तर, तर केळीला फळ म्हणून दर्जा नेमकं काय म्हणजे केळी हे सिमेंट आहे लोखंड आहे काय आहे काय म्हणतोय सरकार अलीकडच्या कालखंडामध्ये केळीला सेमी फ्रूट अशा स्वरूपाचा दर्जा भेटलेला आहे कारण ते पेरिशेबल आहे नाशवंत आहे आणि टिकाऊ नाही ते फळांतर येऊन बसत नाही कारण अनेक वेळा लोकसभेमध्ये चर्चा रस्तेने केली मी विधानसभेमध्ये केली परंतु त्या फळांच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्यामध्ये केळी एक वेळ मिळत नाही परंतु फळांना ज्या दिलेल्या दिल्या जात असलेल्या साऱ्या सवलती या आता केळीला जायला लाजलेल्या त्यामुळे केळीला हे तत्सम फळ थी थी थी। ही निवडणूक काय कोणत्या मुद्द्यावर महत्वाची जर सोबत असतात तर अधिक चांगलं झालं असतं तुम्ही जसे सोबत आलात ताकद वाढली तशा रोहिताई बरोबर असतात तर आणखी चांगलं झालं असतं एक खंत व्यक्त करून दाखवली ही खंत मिटेल हे निश्चित आहे की रोहिणीताई यांनी रक्षक यांनी जर एकत्र असतं तर या निवडणुकीमध्ये अधिक रंगत आली असते अधिक आम्हाला बळ मिळालं असतं प्रवेशाच्या संदर्भात वारंवार मी सांगितलेलं आहे की वरिष्ठांनी माझ्या पक्षप्रवेशाला अनुकूलता दर्शवलेली आहे देव, आणि माननीय देवेंद्र देव फडणवीसांनी वारंवार सांगितलं की पक्षामध्ये आम्ही स्वागत होत आहे आणि विनोद तावडे साहेबांनी अगदी मागच्या पंधरा दिवस आठ दिवसापूर्वी सांगितलं की खडसे साहेबांचा प्रवेश हा लवकरात लवकर होईल पुण्यापूर्वी रक्षाते यांच्याशी बोललो त्यांनी सांगितलं की माझं शिवधनुष्य हे नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास हा महत्वाचा आहे पण दोन धडांनी उचललंय एक तुमचं नाव घेतलं आणखी दुसरं गिरीश महाजन यांचं नाव घेतलं म्हणजे तुम्ही दोघं एकत्रित हे शिवधनुष्य उचललंय काय सांगाल सत्य झालं आणि निवडणुका असल्या की त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनात रणनीती आकारावं लागतं काही नियोजन करावं लागतं काही पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना चालना द्यावी लागते चालना देण्याचा प्रयत्न केला अन्य भाविका संदर्भात माझा अनुभव कामी आला आणि मला वाटतं की या सर्वांच्या जोरावर लक्षाचं यश निश्चित आहे जवळ आहे बिलजमाई झाली मतभेद असू असू शकतात देखील होता महाराष्ट्राचे सर्व मान्य समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठया पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गाँवकारी एट द रेट जीमेल डॉट कॉम